रेवा प्रमोद शेट्टीगार यांना बक्षीस देण्यासाठी मी मीनाक्षीताई यांना विनंती करते की त्यांनी मुलांना बक्षिसं द्यावी.
कुठे चाललो आपण? शाळेमध्ये. शाळेमध्ये कशासाठी? डान्ससाठी चाललोय. आणि तू छान छान तयार झालीये.
स्वामी विवेकानंद शिशुवाटिका, अंबरनाथ पश्चिम येथे तीन तारखेला स्नेहसंमेलन आणि क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ असे दोन कार्यक्रम आयोजित केलेले होते. आम्ही पोहोचण्याआधी कार्यक्रम जवळजवळ अर्धा तास सुरू झालेला होता आणि दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन आणि मान्यवरांचे सत्कारसुद्धा झालेले होते. मागच्या वर्षी आम्ही स्नेहसंमेलनाला खूप लवकर आलेलो होतो. त्यानंतर संध्याकाळी अगदी कार्यक्रमाच्या वेळीसच रेवाला झोप आली होती. त्यामुळे यावेळेस ठरवून गेलेले होते की थोडा वेळ तरी झोपवूनच रेवाला कार्यक्रमासाठी न्यायचे. त्यामुळे उठल्यानंतर तिच्या मूडनुसार आवरणे, त्यामुळे भलताच उशीर झाला होता खरा. नेहमीप्रमाणेच मुख्याध्यापक सौ नंदिनी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाची अतिशय उत्कृष्ट अशी मांडणी केलेली होती. हा व्हिडिओ तयार करण्यासाठी सुद्धा मुख्याध्यापक सौ नंदिनी मॅडम यांनीच मला परवानगी दिलेली आहे. चला आता आपण ह्या कार्यक्रमाकडे वळूया.
वेदांश आलाय का? वेदांश, वेदांश इकडे. रेवा आहे. गायत्री, गायत्री, गायत्री पाठवा इकडे गायत्रीला. अजयशा, अजयशा, अजयशा नाही आली का? फक्त गायत्रीला पाठवा, गायत्रीला फक्त, तिला नाही. रेवा उभी राहा.
पुढील बक्षीस आहे उदय गट एक शिंदे, स्पंदन योगेश भंडारी आणि तृतीय क्रमांक आहे वेदांश वासुदेव भोईर. मुलींमध्ये गायत्री शिवामूर्ती, अजयशा इस्लामुद्दीन शेख, रेवा प्रमोद शेट्टीगार यांना बक्षीस देण्यासाठी मी मीनाक्षीताई यांना विनंती करते की त्यांनी मुलांना बक्षिसं द्यावी.
तुम्ही बसा, तू बस, तुम्ही बसा, तुम्ही बसा खाली, तुम्ही खाली बसा.
खेळ आहे ससवा उडी. प्रथम क्रमांक आहे आद्विक सर्वगोट, द्वितीय क्रमांक आहे सार्थक धेंडे, तृतीय क्रमांक आहे कुशाली साग हवागिरी. मुलींमध्ये निकिता भूपेंद्र हरड, अनन्या रामास्वामी, दिविशा बागुल. मी त्या जाधवबाई यांना विनंती करते की विद्यार्थ्यांना बक्षिसे द्यावी. पालकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
हा हा. ही कोण आहे? हा, जान्हवी आहे.
सर्व लहान मुलांचे बक्षीस वितरण झाल्यानंतर एक विशेष पुरस्कार म्हणजे आदर्श वर्ग पुरस्कार हा नव्याने सुरू केलेला आहे. त्यामध्ये मोहिनीताई यांनासुद्धा एक विशेष बक्षीस मिळाले. त्यांच्या वर्गातील मुलांची प्रगती विशेष उल्लेखनीय आहे.
सर्व जो दिलेला अभ्यास आहे ती सर्वच्या सर्व मुलं व्यवस्थितपणे लिहितात, बोलतात, त्यामुळे मोहिनीताईंना हा पुरस्कार देण्यात आला. यानंतर सर्व लहान मुलांच्या नृत्य स्पर्धेला सुरुवात झाली. सर्व नृत्य वेगवेगळे अपलोड करायचा विचार केलेला आहे, कारण एकाच व्हिडिओमध्ये व्हिडिओची लेंथ खूपच जास्त वाढते. रेवाच्या सपनेरे या डान्सचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे, तो सुद्धा सर्वांनी आवर्जून बघा आणि नक्की अभिप्राय कळवा. सर्वच नृत्य अतिशय बहारदार झाली, पण बक्षीस तर सर्वांना देता येत नाही ना. काही काही अतिशय उत्कृष्ट होती आणि तीच बक्षीस पात्र होती. नृत्य स्पर्धेचा बक्षीस समारंभ सुद्धा लगेचच होता. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगू इच्छिते, सर्व मराठी शाळांना आता चांगले दिवस येऊ दे. आपल्या मातृभाषेचा पुन्हा एकदा गौरव करूया, मुलांना मराठी शाळेतच घालूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.